नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारताचा स्टार क्रिकेटपटू अर्जुन तेंडुलकर याने नृसिंहवाडीच्या श्री दत्त मंदिराला भेट दिली आहे. अर्जुन तेंडुलकर याने श्री दत्त दिगंबरांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना साकडे घातलंय. भारताला टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत विजेतेपद मिळावे यासाठी तेंडुलकरने श्रीदत्त चरणी साकडे घातल्याचे सांगण्यात येत आहे. सचिन तेंडुलकरचा पुत्र असलेल्या अर्जुनला पाहण्यासाठी यावेळी भाविक आणि क्रिकेटपटूंनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. भारतात सुरू असलेल्या I P L cricket स्पर्धेतील मुंबई इंडियन्सचे आव्हान नुकतेच संपुष्टात आले आहे. या स्पर्धेत सुमार कामगिरी केलेल्या अर्जुन तेंडुलकरने मुंबई इंडियन्सचे आव्हान संपताच थेट nurshinhwadi येथील श्री दत्त दिगंबरांचे मंदिर गाठले. काही महिन्यापूर्वी क्रिकेटचा देव म्हणून ओळखला जाणारा सचिन तेंडुलकर यांनी देखील पहाटेच्या वेळी येऊन श्री दत्तांचे दर्शन घेतले होते. आज मात्र अर्जुन तेंडुलकर सकाळी अकरा वाजताच नरसिंहवाडीतील श्री दत्त मंदिरात दर्शनासाठी आला. अर्जुन तेंडुलकर आल्याची माहिती मिळताच हजारो भाविक आणि cricket प्रेमींनी त्याला पाहण्यासाठी गराडा घातला. यावेळी अर्जुन तेंडुलकर यांनी आगामी टी ट्वेंटी विश्वचषकात भारताला विजेतेपद मिळावे यासाठी श्री दत्त दिगंबरांच्या चरणी साकडे घातल्याचे उपस्थानकडून सांगण्यात आले. आज दिवसभर परिसरात अर्जुन तेंडुलकर यांनी श्री दत्त मंदिराला अचानक दिलेल्या भेटीची चर्चा सुरू आहे.